नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावली चालू झाली की दीपावलीच्या पहिल्याच दिवशी वसुबारस असते. वसुबारस म्हणजे आपल्याकडे गाईची पूजा केली जाते. गाईला आपण कामधेनू समजतो. कामधेनू म्हणजेच की जिच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे अशी कामधेनू, तिचीच पूजा वसुबारसच्या दिवशी केली जाते. आज आपण करंजी कशा पद्धतीने बनवायची तेच पाहणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी दीड कप मैदा मी घेतलेला आहे. मैदा आपण चाळून घेऊया. अर्धा कप रवा, बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ अर्धा चमचा. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की पाच चमचे तुपाचं कडकडीत मोहन करून घेतलेलं आहे. हे मो मोहन आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचं मोहनही घालू शकता. मोहन गरम आहे त्यामुळे प्रथम स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊया. हाताने संपूर्ण पिठाला मोहन व्यवस्थित चोळून घेऊया. मोहन संपूर्ण पिठाला चोळून घेतलं की हातात घेऊन मूठ वळते का ते पाहायचं. मूठ जर वळली तर आपलं मोहन व्यवस्थित संपूर्ण पिठाला लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेऊया. हवं असल्यास दूधही वापरू शकता. पीठ मळताना पाणी एकदम घालायचं नाही, पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचंय.
यामध्ये रवा वापरलेला आहे, तर रवा भिजणार आहे अजून, त्यामुळे कणिक अजून घट्ट होणार आहे, म्हणून चपातीची कणिक भिजवतो त्या पद्धतीनं भिजवून घेतलेली आहे. बाउलमध्ये काढून घेऊन झाकण ठेवून थोड्या वेळासाठी कणिक भिजवून घेऊया. जोपर्यंत आपली कणिक भिजते तोपर्यंत करंजीसाठी लागणारं जे सारण आहे ते आपण सारण तयार करून घेऊया. कढई गरम करून घेऊया. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करून घेऊया. दोन कप खोबऱ्याचा किस, वजनी म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम आहे. लो फ्लेमवरती एकसारखं हलवत राहून खोबरं भाजून घेऊया. मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता, परंतु ओल्या खोबऱ्याच्या करंज्या जास्त दिवस टिकत नाहीत. खोबरं छान भाजलं गेले, काढून घेऊया. तीन चमचे तूप, शंभर ग्रॅम बारीक रवा, तोही लो फ्लेमवरती भाजून घेऊया. रवाही छान भाजला गेलाय, काढून घेऊया. एक चमचा तूप. ड्रायफ्रूट्स हे ऐच्छिक आहेत. दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम आणि वीस ते पंचवीस पिस्ता. लो फ्लेमवरतीच ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स छान भाजले गेलेत आणि ड्रायफ्रूट्स काढून घेऊन थंड करून मिक्सरला जाडसर भरड करून घेऊया. भाजून घेतलेलं रवा आणि खोबरं मिक्स करून घेऊया. पूर्णपणे थंड करून घेऊया. दोन चमचे खसखस करपू न देता भाजून घेऊया. खसखसही भाजली गेली आहे, काढून घेऊया. सारणासाठी रवा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपण भाजून थंड करून बारीक करून घेतलेले तेही यामध्ये घालून घेऊया. भाजून घेतलेली खसखस, दोन चमचे विलायची पावडर, थोडंसं जायफळ, दोनशे पन्नास ग्रॅम पिठी साखर. गोड हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
अशा पद्धतीने आपलं करंजीसाठीचं जे सारण आहे ते सारण तयार झालेलं आहे. हे सारण तुम्ही महिनाभर ठेवू शकता, महिनाभर छान राहतं आणि ज्यावेळी आपल्याला हव्या त्यावेळी गरमागरम करंजी आपण करू शकतो. तर पहा, आपलं सारणही तयार आहे आणि पारीसाठी लागणारं जे कणिक आहे ते कणिकही आपली भिजलेली आहे. आपण आता करंज्या करायला घेऊया. कणिक छान भिजली गेली आहे. आणखी एकदा छान मळून घेऊया. छान मळून घेतली की समान दोन भाग करून घेऊया. करंजी करण्यासाठी ज्या लाट्या लागणार आहेत त्या आपण त्या लाट्या करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं करंजीच्या आपण लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तयार केलेल्या लाट्यांमधून एक लाटी काढून घेऊया आणि बाकीच्या झाकून ठेवूया. करंजीसाठी पारी करून घेऊया आपण. तर हे पहा, पीठ छान भिजलंय, त्याच्यामुळे पीठ किंवा तेल लावायची लाटताना काही गरज पडत नाहीये. हे पहा, या पद्धतीने छान पातळ लाटी लाटून घ्यायची. तळ हातावर अशा पद्धतीने ठेवायची आणि यामध्ये एक ते दीड चमचा सारण घालायचं. चिमटीने कडा बंद करून घेऊया. व्यवस्थित प्रेस करून कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. तुमच्याकडे जर असा फिरकीचा चमचा असेल तर त्या फिरकीने साईडच्या कडा कट करून घ्यायच्या, म्हणजे डिझाईन तयार होते. नसेल तरी काहीच हरकत नाहीये. किंवा जर तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर त्या साच्यामध्ये घालूनही तुम्ही करंज्या केल्या तरी काहीच हरकत नाहीये.
हे पहा, अशा पद्धतीने छान डिझाईन तयार होते. आणखी एक करंजी मी करून दाखवते. हे पहा, एकसारखी पातळ लाटी लाटून तळहातावर घ्यायची. सारण एक ते दीड चमचा. कडा बंद करून घेऊया. चिमटीने दोन्ही कडा बंद करून घ्यायच्या. पुन्हा थोडासा जोर देऊन बंद करून घ्यायच्या की जेणेकरून आपण तेलामध्ये डीप फ्राय करताना त्या फुटणार नाहीत. फिरकीच्या साहाय्याने कडा कट करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने छान डिझाईन तयार होते. याच पद्धतीनं संपूर्ण करंज्या मी करून घेते. तर पहा, अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण करंज्या तयार करून झालेल्या आहेत. आपण डीप फ्राय करून घेऊया. हे पहा, आपण जे सारण बनवलेलं त्या सारणापैकी थोडंसं सारण शिल्लक राहिलेलं आहे. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालंय की नाही ते चेक करूया. तेल छान गरम झालेलं आहे. करंजी डीप फ्राय करून घेऊया. लाईट गोल्डन कलर झालेला आहे, काढून घेऊया. संपूर्ण करंज्या तळून घेऊया.